Navratra उत्सवानिमित्त आपण आज मंदिर रचना व मूर्तिशास्त्र ज्येष्ठ अभ्यासक उमा राणिंगा सर यांची आज भेट घेत आहोत. त्यांच्या आपण आज घरी आलेलो आहोत. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. एकंदर नवरात्र उत्सवामध्ये अंबाबाई मंदिर हे कोल्हापुरातील एक 3.5 शक्तिपीठातील एक शक्तिपीठ मानलं जाणारं या अंबाबाई मंदिरासंदर्भात आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. एकंदर आपली अंबाबाई मंदिर असेल, ते मंदिर स्थापन कधी झालं, त्याची स्थापना कोणी केली, एकंदर त्याचा इतिहास काय आहे?
कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या अर्थात आई अंबाबाईच्या मंदिराच्या रचनेचा जर इतिहास पाहायला गेला तर या मंदिराची रचना साधारणपणे 9व्या शतकापासून 12व्या शतकापर्यंत या 300 वर्षाच्या कालखंडामध्ये झाली असं मानलं जातं. म्हणजे मंदिर स्थापत्याचा जर अभ्यास केला तर हा कालखंड आपल्याला सिद्ध करता येतो. पण कोल्हापुरामध्ये अंबाबाईचं स्थानक हे त्याच्याहीपेक्षा अगोदर होतं. 6व्या शतकात, 7व्या शतकामध्ये सुद्धा या देवतेच्या इथल्या अस्तित्वाचे पुरावे मिळतात. आणि यातला एक अतिशय महत्त्वाचा पुरावा असा शाहू जन्मस्थळ या ठिकाणी असलेला एक शिलालेख आहे. या शिलालेखामध्ये म्हटलं आहे की चोळ राजांनी महालक्ष्मीचं मंदिर जाळण्याचा प्रयत्न केला, त्या मुथय्या माळी नावाच्या एका गृहस्थानं त्या मंदिराचं रक्षण केलं. याचा सरळ अर्थ असा की हे पाषाणी मंदिर उभारण्यापूर्वी या ठिकाणी महालक्ष्मीची मूर्ती होती, तिची उपासना केली जात होती. इतकंच नव्हे तर हे मंदिर लाकडापासून बनवलेलं होतं, हे सुद्धा या शिलालेखातून समजतं. मग वेगवेगळ्या भारतभरातल्या राज्यसत्तांनी, राजांनी दिग्विजय करत असताना या लक्ष्मीला वंदन केलं, तिचा आशीर्वाद घेतला आणि त्यांना यश मिळालं, म्हणून त्याने वेळोवेळी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शिलाहार राजे आणि त्यानंतरची राजवट जी होती ती सिंघणदेव यादवाची. या दोन राजवटींच्या कालखंडामध्ये म्हणजे 9व्या शतकापासून ते 12व्या शतकापर्यंत या मूर्तीच्या आजच्या स्वरूपाची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. याच्या अगोदर राष्ट्रकूटांच्या काळामध्ये या देवीचा उल्लेख असलेला एक ताम्रपट मिळालेला आहे. अमोघवर्ष नावाच्या एका राजानं आपली करंगळी या महालक्ष्मीला अर्पण केल्याचे संदर्भ आपल्याला इतिहासाच्या गर्भामध्ये सापडतात. आणि यावरून या महालक्ष्मीची, या अंबाबाईची पूजा या करवीर नगरीमध्ये साधारणपणे 1500 वर्षापासून प्रचलित आहे हे आपल्याला निर्विवादपणे सांगता येतं. आता मंदिराची शैली तर दक्षिण भारतीय मंदिर रचना शैलीमध्ये मंदिरामध्ये दोन जलाशय स्वतंत्र असतात. त्याप्रमाणे महालक्ष्मी मंदिरामध्ये मनकर्णिका आणि काशीकुंड नावाचे दोन जलाशय आहेत. आणि अशा दोन जलाशयांच्या काठावर अतिशय प्राचीन पूजा परंपरा असलेल्या शक्तीचं मंदिर उभारणं हे त्या भूमीवरती राज्य करणाऱ्या राजांना आपलं कर्तव्य वाटलं आणि म्हणून त्याने हे भव्य मंदिर उभारलं.
सुरुवातीच्या काळामध्ये महालक्ष्मी आणि महाकाली अशी दोन स्वतंत्र मंदिरं होती. त्यानंतर तिला त्रिगुणात्मिकाचं रूप दिलं गेलं आणि महासरस्वतीचं मंदिर त्याला जोडलं गेलं. इतकंच नव्हे तर महाकाली आणि महालक्ष्मी ही दोन स्वतंत्र मंदिरं अतिशय सुंदर पद्धतीने एकमेकांना जोडली गेली आणि आज आपल्या डोळ्यासमोर येतं ते संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरातल्या हिंदू संस्कृतीला किंवा जगभरातल्या शक्ती उपासकांना आपलंसं वाटणारं हे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, त्रिगुणात्मिकेचं मंदिर, त्रिकूट प्रसाद असं त्या मंदिर रचनेचं नाव आहे. म्हणजे तीन गर्भगृह आणि तीन शिखरं अशा तऱ्हेची या मंदिराची रचना ही साधारणपणे 9व्या शतकापासून ते 12व्या शतकापर्यंतच्या काळात झाली.
सर, आता या मंदिरामध्ये आपली अंबाबाई देवी आहे. त्या देवीचं काय महत्त्व आहे, ती देवी आली कुठून, काय इतिहास आहे त्याचा, सर्वांनाच त्याचं एक गूढ माहिती करून घ्यायचं आहे. त्या अंबाबाई देवीबद्दल काय सांगाल?
नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या शक्तीच्या रूपाचा परिचय करून घेत असताना आपल्याला या शक्तीचे पौराणिक ग्रंथामधले उल्लेख तपासून पाहावे लागतील आणि यातला सगळ्यात प्राचीन उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो तो दुर्गा सप्तशतीमध्ये. दुर्गा सप्तशतीमध्ये मार्कंडेय ऋषींनी विश्वाच्या निर्मितीची देवी जर स्त्री रूपामध्ये असेल तर ती कशी असायला पाहिजे त्याची जी कल्पना केली, त्याचं जे ध्यान केलं आणि दुर्गा सप्तशतीमधल्या प्राधानिक रहस्यामध्ये जे वर्णन करून ठेवलं आहे, अक्षरशः या वर्णनाप्रमाणे आज महालक्ष्मीच्या गाभाऱ्यामध्ये असलेली आई अंबाबाईची मूर्ती विराजमान झालेली आपल्याला पाहायला मिळते. मार्कंडेय पुराणामधल्या प्राधानिक रहस्यामध्ये या देवीचं वर्णन करताना मातुलुंगम गदाखेटम पानपात्रम च बिभ्रती नागम लिंगम च योनीच बिभ्रती नृपमूर्धनी असा एक श्लोक आढळतो. म्हणजे हातामध्ये मातुलुंग म्हणजे म्हाळुंग नावाचं एक फळ, काही पुस्तकामध्ये मातृलिंग असा चुकीचा शब्द छापलेला आहे, पण जगदंबेच्या हातामध्ये असलेलं म्हाळुंग नावाचं फळ, ज्याला भारतामध्ये बिजोरा म्हणून ओळखलं जातं, आंतरराष्ट्रीय संदर्भामध्ये त्याचं नाव एस्ट्रोज आहे आणि जगभरातल्या वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचं औषधी गुण असलेलं, जे मातृतत्वाचं प्रतीक असलेलं जे फळ आहे ते तिने आपल्या उजव्या हातात धारण केलेलं आहे. म्हणूनच तिला जगतजननी किंवा जगाची माता, जगन्माता अशा पद्धतीने तिचा उल्लेख केला जातो. या म्हाळुंगाच्या शिवाय तिच्या हातामध्ये तिच्या क्रियाशक्तीचं प्रतीक असलेली गदा आहे. त्यानंतर तिच्या हातामध्ये उलट्या बाजूला वळवून धरलेली अशी ढाल आहे, जी तिच्या ज्ञानशक्तीचं प्रतीक आहे. आयुष्यात येणारी प्रत्येक संकट आपण ज्ञानाच्या आधारावरती दूर करू शकतो किंवा त्यांच्यावरती मात करू शकतो, ते प्रतीक आहे. आणि अखिल विश्वाचं पोषण करण्याची क्षमता असलेलं पानपात्र तिच्या डाव्या खालच्या हातामध्ये आहे. मातुलिंग गदा खेटम पानपात्रमचे बिभ्रती, म्हणजे मातुलुंग गदा खेटक म्हणजे ढाल आणि पानपात्र ही तिची आयुधं सांगितलेली आहेत. आणि त्याचबरोबर तिच्या मस्तकावरच्या लक्षणांचं जे वर्णन केलेलं आहे दुर्गा सप्तशतीमध्ये, त्याच्यावरून आपल्याला ही देवी नेमकी कोण आहे, तिचं काय स्वरूप आहे हे लक्षात येतं. नागम लिंगमच योनीच बिभ्रती नृपमूर्धनी असा तो श्लोक आहे. नाग हा कालतत्वाचं प्रतीक आणि हा नाग साधासुद्धा नाही तर तो 3.5 वेटोळ्याचा आहे. 3.5 वेटोळ्याचा नाग म्हणजे आपल्या देहातल्या षटचक्रापैकी मूलाधारात असलेलं जे कुंडलिनी याचं स्थान आहे ते 3.5 वेटोळ्याच्या नागाच्या रूपामध्ये असतं. अशा तऱ्हेनं कुंडलिनीचं प्रतीक आणि कालतत्वाचं प्रतीक असलेला नाग तिनं आपल्या मस्तकावर धारण केलेला आहे. आणि सांख्य तत्त्वज्ञानाप्रमाणे विश्वाच्या निर्मितीची दोन मूलतत्व म्हणजे प्रकृतीतत्व आणि पुरुषतत्व, ह्या दोन तत्वाचं जे प्रतीक सांख्य तत्त्वज्ञानानं सांगितलेलं आहे ते लिंग आणि योनी, ही दोन्ही तत्त्व तिनं आपल्या मस्तकावर धारण केलेली आहेत. सर्वसाधारण बोलीभाषेमध्ये आपण असं म्हणतो की महालक्ष्मीच्या मस्तकावर शंकराची पिंड आहे, पण महालक्ष्मीच्या मस्तकावर शंकराची पिंड नाही, तर सयोनी लिंग असा उल्लेख आपल्याला तिच्या प्रत्येक मंत्रामध्ये किंवा प्रत्येक स्तुतिमंत्रामध्ये पाहायला मिळतो. आणि म्हणून योनी आणि लिंग ही दोन प्रतीकं तिनं मस्तकावर धारण केलेली आहेत की जी विश्वाच्या निर्मितीची प्रतीकं आहेत. आणि अशा तऱ्हेनं विश्वाच्या निर्मितीचं अधिकरण असणारी ही आद्य देवता म्हणून ही जगतजननी आणि म्हणून ही प्रथम शक्तिपीठ देवता म्हणून 3.5 पीठांच्या यादीमध्ये गणली जाते.
सर, आता नवरात्र उत्सव सुरू आहे. या नवरात्र उत्सवात देवीच्या विविध विशेष पूजा बांधल्या जातात. त्या पूजांचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर त्यामागची धार्मिक माहिती काय आहे, त्या संदर्भात सांगा.
नवरात्राचे 9 दिवस किंवा कधीतरी नवरात्र 8 दिवसाचं असतं, कधीतरी 10 दिवसाचं असतं. यावेळेला नवरात्र 10 दिवसाचं आहे. या 10 दिवसामध्ये किंवा या 9 दिवसामध्ये देवीचे विविध रूपं, देवीच्या विविध लीलाकथा साकारण्यासाठी पुजाऱ्यांच्या कल्पनाशक्तीला स्वातंत्र्य असतं. पण त्यातल्या काही पूजा मात्र पारंपरिक पद्धतीनं ठरलेल्या दिवशीच ठरलेल्या पूजा बांधल्या जातात. त्यातली पहिली पूजा जी जगदंबेची नवरात्र ज्या दिवशी बसतं त्या दिवशी देवी सिंहासनावर बसलेली असते. अशाच पद्धतीची पूजा वर्षानुवर्ष पहिल्या माळेला बांधली जाते. त्यानंतर दुसऱ्या माळेला जगदंबेची पूजा पुजाऱ्यांच्या कल्पनेप्रमाणे देवीचं एखादं वेगळं स्वरूप मानलं जातं, तिसऱ्या माळेला वेगळं मानलं जातं, चौथ्या माळेला वेगळं मानलं जातं. पण पंचमीला मात्र करवीर निवासिनीची पूजा ही जेव्हा ती जगदंबा आपल्या प्रिय सखीला त्र्यंबोलीला भेटायला जाते म्हणून तिला रथामध्ये विराजमान केलेलं पाहायला मिळतं. 9 रात्री महिषासुराबरोबर संघर्ष करून 9व्या रात्री महिषासुराचा वध केला म्हणून देवीची अष्टमीची जी पूजा आहे, अष्टमीच्या रात्री जी बांधली जाणारी पूजा आहे ती महिषासुरमर्दिनी स्वरूपात असते. अशा या 3 पारंपरिक पूजा सोडल्या तर इतर दिवशी श्रीपूजकांच्या कल्पनाशक्तीप्रमाणे पौराणिक ग्रंथांचा, पौराणिक कथांचा आधार घेऊन वेगवेगळ्या पूजा साकारल्या जातात. ज्यांच्यासाठी श्रीपूजकांचं कौशल्य याच्यामध्ये वापरलं जातं आणि देवीच्या विविध रूपांचा भक्तांना परिचय होतो.
त्याचबरोबर सर, काही धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, त्या संदर्भात काय सांगाल?
महालक्ष्मीचा हा नवरात्र सोहळा म्हणजे प्रत्येक भक्ताला देवीच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्याची संधी. त्यामुळं मग गायक आपली गायन सेवा सादर करतो, सुरक्षा रक्षक आपली सेवा सादर करतात, तंत्रज्ञ आपली सेवा सादर करतात, फुलवाले आपली सेवा सादर करतात. ज्या ज्या लोकांना ही जगदंबा आपली आई वाटते त्या त्या लोकांच्याकडं असलेल्या सर्व कला त्या जगदंबेच्या चरणी अर्पण करण्याची संधी या नवरात्रात मिळते. आणि म्हणून नवरात्रामध्ये सुरक्षा व्यवस्था असते, मंदिर स्वच्छतेची वेगळी व्यवस्था असते. नवरात्राच्या पूर्वी मंदिर स्वच्छ करण्याची एक परंपरा असते, दागिन्यांची स्वच्छता करण्याची एक परंपरा असते, देवीच्या वेगवेगळ्या पूजा साकारण्यासाठी वेगवेगळी शिल्पं साकारण्याची परंपरा असते. या सगळ्या पद्धतीतून हे नवरात्र अशा पद्धतीनं साजरं केलं जातं की कोल्हापुरातल्या प्रत्येक माणसाला आपली कला त्याच्या चरणी, देवीच्या चरणी सादर करता येते. आणि प्रत्येकालाच हे भाग्य मिळतं असं नाही. म्हणून नवरात्रातल्या मंदिर परिक्रमेच्या वेळेला आपल्या हातून एखादं फूल त्या देवीच्या पालखीवरती पडलं तरीसुद्धा ती सेवा त्या देवीच्या चरणी रुजू होते अशी श्रद्धा असते. म्हणून महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणामध्ये नवरात्र काळामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. वेगवेगळ्या संस्थांच्याकडून, समाजसेवी संस्थांच्याकडून त्या ठिकाणी अन्नदान केलं जातं, त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा दिली जाते, त्या ठिकाणी स्वच्छतेची सेवा दिली जाते. अशा ज्या ज्या लोकांना त्या जगदंबेची सेवा करण्यासाठी म्हणून जे काही करता येणं शक्य आहे ते सर्व काही करण्याची संधी या नवरात्र सोहळ्याच्या निमित्ताने मिळते. आणि म्हणून हा नवरात्र सोहळा हा लोकोत्सव या स्वरूपामध्ये प्राचीन काळापासून या करवीर नगरीमध्ये साजरा केला जातो.
नवरात्र उत्सवानिमित्त लाखो भाविक येतात. कोल्हापूरचेच नाही तर विविध ठिकाणाहून भाविक आपल्या अंबाबाईच्या दर्शनासाठी येतात. त्या भाविकांना काय सांगाल?
भाविकांनी करवीर निवासिनीचं दर्शन घेण्यासाठी किंवा जगदंबेचं, जगतजननी, जर तिला वेगवेगळ्या नावानं बोलवलं जातं, कोणी तिला अंबाबाई म्हणतं, कोणी महालक्ष्मी म्हणतं. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन एका तिच्या दर्शनानं तृप्ती मिळते, मुक्ती आणि मुक्ती मिळते. करवीर महात्म्यासारख्या ग्रंथामध्ये याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. पण अलीकडच्या काळामध्ये या नवरात्राचं स्वरूप बदलत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या ठिकाणी आवश्यक नाही त्या ठिकाणी गर्दी केली जाते. पालखीच्याच विशिष्ट काळामध्ये त्या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होते, चेंगराचेंगरी होते. प्रशासनानं खूप जरी काळजी घेतली तरी या ठिकाणी जगदंबेच्या स्वरूपाला आवाहन करण्याचं आणि जगदंबेच्या स्वरूपाचं मूळ जे स्थान आहे आपल्या धार्मिक परंपरेमध्ये जे सांगितलेलं आहे, आपण आपल्या घरामधल्या जगदंबेला किंवा आपल्या जन्मदात्या मातेला जरी वंदन केलं तरी ते वंदन त्या जगदंबेला पोचतं. त्याच्यामुळं हा साजरा करण्याचा उत्सव नाही आहे, तर ही जगदंबेची उपासना आहे. आणि जगदंबेची उपासना या भावनेनं आपण जर मंदिरात गेला तर आपल्याला ही जगदंबा निश्चितपणे पावेल. पण एक उत्सव म्हणून साजरा करण्याची परंपरा जर वाढत चाललेली आपल्याला पाहायला मिळते दुर्दैवानं, हे उत्सव साजरा करण्याची परंपरा कमी व्हायला पाहिजे. कारण गणेशोत्सव असो, नवरात्र असो किंवा अगदी बाजारामध्ये नवदुर्गांच्या मूर्ती स्थापन करून जे अलीकडच्या काळामध्ये काही विकृत प्रकार चाललेले आहेत, ह्या सगळ्यामध्ये जगदंबा कुठंच असत नाही. जगदंबा आपल्या हृदयामध्ये असते आणि तिला श्रद्धेनं हाक मारायची इतकंच आपलं काम असतं. अशा पद्धतीनं जर आपण जगदंबेचं दर्शन घेतलं तर ती आपल्या इच्छा निश्चितच पूर्ण करते.
धन्यवाद सर.
अंबाबाई मंदिर 3.5 शक्तिपीठातील एक शक्तिपीठ असणारं अंबाबाई मंदिर आपल्या कोल्हापूरला लाभलेलं आहे आणि त्याची स्थापत्यशैली असेल, मूर्ती असेल, त्या ठिकाणी देवीची असणारी विविध रूपं, नवरात्र उत्सवामध्ये साजरा करण्यात येणारा उत्सव असेल, या सर्वांसंदर्भातच सरांनी अतिशय सुंदर माहिती सांगितली. धन्यवाद सर.
धन्यवाद.